नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
आजकाल मराठा समाजामध्ये विवाह सोहळा जमवताना वधूवरांसाठी काही अवास्तव अटी घातल्या जात आहेत. यामुळे विवाह जमण्यात अडचणी निर्माण होत आहेत. विवाह जमवताना मुलामुलींचे कर्तृत्व पाहावे, केवळ उत्पन्नाचे किंवा मालमत्तेचे मूल्यांकन करू नये. तसेच विवाह सोहळा करताना कोणताही डोमडोल थाटमाट न करता साधेपणाने विवाह सोहळा साजरे करण्याची प्रथा मराठा समाजाने सुरू करावी, असा सूर निर्मलकुमार फडकुले सभागृहात मराठा सेवा संघाच्या वधूवर मेळाव्याच्या प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी काढला.
मोठी समस्या समाजाची होऊन बसली आहे का काय अशी परिस्थिती आपल्या समोर येत आहे. गेल्या पंधरा वीस वर्षापासून ह्या गोष्टीची झळ आपल्याला जाणवा लागली आणि त्याच गोष्टीवर मराठा सेवा संघाच्या माध्यमातून काम सुरू झालं. पूर्वी लग्न कशी जमायची, कोण जमवायचं, कुठलेही सोशल मीडिया नसताना अतिशय सहज पद्धतीनं कुठलाही हट्ट न करता असं स्थळ पाहिजे पण लग्न जमून जायचे आणि जमलेली लग्न टिकायची सुद्धा. आज परिस्थिती अशी आहे की एकतर लग्न जमत नाही, लग्न जमवण्याकरता काही कमर्शियल संस्थांकडे जायचं, त्यांना पैसे द्यायचं, स्थळ चांगलं दाखवा म्हणायचं आणि काही लोक एजंटगिरी करण्यामध्ये हे स्थळ किती चांगलं आहे, या स्थळामध्ये किती पगार आहे किंवा ह्या सगळ्या गोष्टी बघायच्या आणि लग्न करून घेतलं तर ते केलेलं लग्न किती दिवस टिकल हा एक मोठा समाजासमोरचा मोठा प्रश्न आहे. तुम्ही बघितलं असेल पूर्वी आपल्या काळामध्ये आपले डिवोर्सचे प्रश्न प्रकरण.
पाहुण्यारावळ्यांच्या मुलांना, माझ्या शेजाऱ्यांच्या मुला मुलींना, पालकांना, वधूवर पालकांना आम्ही प्रबोधित केलं पाहिजे की पहिल्यांदा माणूस पहा, तो मुलगा चांगला आहे का, मुलगी चांगली आहे का, त्याचे विचार एकमेकांशी जुळत आहेत का, आपले नातेसंबंध जुळत आहेत का, चांगल्या पद्धतीने आपण एकमेकांना समजू शकतोय का, या गोष्टी पहिल्यांदा पहा. त्याचा पत्रिका बघणं, त्याची उंची बघणं किंवा त्याच्या बाकीच्या गोष्टी बघणं याच्यापेक्षा हे महत्त्व. आंदोलन करा, काही करा, आपल्या मागण्या कुठं मान्य होण्याचा विषय येणार नाही किंवा आम्हाला जी काही प्रगतीची शिखरं आहेत ती गाठता येणार नाही. त्यामुळे आजच्या या वधूवरच्या निमित्ताने तुमचा थोडा वेळ वेळ घेऊन मुद्दामून हे प्रबोधन आलं पाहिजे. म्हणून मराठा सेवा संघाने जिजाऊ हे श्रद्धा श्रद्धास्थान ठेवलं आणि सिंदखेड राजा जिथं जिजाऊंचा जन्म झाला त्या सिंदखेड राजाला एक तीर्थक्षेत्र या पद्धतीचं डेव्हलप केलं. आज तिथं.
याला आपण प्रत्येक ठिकाणी भेटत असतो, परंतु आपण एकमेकाला ओळखावं, मग एकमेकाचं मुलामुलीचा परिचय व्हावा या एकमेव उद्देशाने माननीय श्री आदरणीय खेडेकर साहेबांनी हा उपक्रम चालू केला. या उपक्रमास आपण सगळे उपस्थित राहिला. आपण मुलांना आणि मुलींना एक विनंती करतो की आपण प्रत्येक गोष्टीचा हट्ट न करता समाजामध्ये जे काय.
आपल्या समाजातला हा पूर्वी प्रॉब्लेम नव्हता. तर तुम्ही समजा एक शंभर वर्षापूर्वी जर विचार केला किंवा सव्वाशे वर्षापूर्वीचा जर विचार केला तर त्यावेळेला प्रत्येक कुटुंबात सर्वसाधारण ॲव्हरेज दहा ते बारा मुलं व्हायची, मुलं किंवा मुली. आणि त्यावेळी काय होतं की आपला समाज सगळा शेतीत होता. मुलानं करिअर करावं, मुलीनं करिअर करावं. यात काय झालं की प्रत्येकाचे म्हणजे क्षेत्र बदलले, त्यामुळं अपेक्षा बदलाव्या लागल्या लग्नाबाबत. आणि त्यामुळं हा ह्या पंधरा वीस वर्षात तर फार घाण प्रॉब्लेम झाला आहे की.
अत्यंत गरज होती. त्यानंतर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष मराठा सेवा संघाचे विभागीय.
यावेळी मराठा सेवा संघाचे शहर अध्यक्ष सूर्यकांत पवार, कार्यकारी अभियंता सदाशिव शेळके, मराठा पतसंस्थेचे चेअरमन अमोल शिंदे, माजी उपमहापौर पद्माकर काळे, राज्य बिल्डर असोसिएशनचे अध्यक्ष दत्ता मुळे, तुळजापूरचे उपनिबंधक दत्तात्रय मोरे, संभाजी ब्रिगेड अध्यक्ष सोमनाथ राऊत, ॲडव्होकेट बाबासाहेब जाधव, गणेश देशमुख, रवी मोहिते, महादेव गवळी, जिजाऊ ब्रिगेडच्या उज्ज्वला साळुंखे उपस्थित होते. हा मेळावा यशस्वी करण्यासाठी प्रकाश ननवरे, आर पी पाटील, अंबादास सपकाळे, राम माने, दीपक शेळके, परशुराम पवार, नवनाथ कदम, डॉक्टर संजीवनी मुळे, रमेश जाधव, दत्ता जाधव, नितीन चव्हाण यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन आणि आभार लक्ष्मण महाडिक यांनी मानले.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.